नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट होणारी चटपटीत अशी फरसाणची भाजी बनवून दाखवते. त्यासाठी पहिल्यांदा आपण गॅस पेटवून त्यावर तवा ठेवूया आणि तव्यामध्ये फोडणीसाठी तेल ओतूया. आता साहित्य बघूया. फरसाण लागणार आहे, बारीक चिरलेला कांदा लागणार आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, मसाल्याच्या डब्यातलं साहित्य आणि दही लागणार आहे. तर तेल गरम झाले त्यात मोहरी आणि जिरे टाकूया. ते तडतडलं की त्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया. तेलामध्ये चांगला कांदा भाजून घेऊया. तेलात तेलामध्ये चांगला कांदा आपण लालसर असं भाजून घेऊया. कोथिंबीर, कढीपत्ता पण टाकायचा त्यात. लालसर असा कांदा भाजलाय, तर कोथिंबीर टाकली. नंतर त्यामध्ये आपण एक चमचा दही टाकूया. तर एक चमचा दही टाकते, त्याच्यामुळे टेस्ट छान येते फरसाणच्या भाजीला. नंतर त्यात चवीपुरतं लाल तिखट, चवीपुरतं काळं तिखट, चवीपुरतं मीठ टाकूया. गरम मसाला टाकूया. तर सगळं चवीपुरतं टाकायचं. नंतर चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये ते सगळं, त्याच्यामुळे चांगलं मिक्स होतं. नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. नंतर चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण त्यात आता फरसाण घालूया. आपल्याला जेवढी भाजी बनवायची तेवढी तर फरसाण टाकले त्यात. आता सगळं आपण हलवून घेऊया उलटून आणि लागेल तसा गॅस बारीक मोठा करायचा. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं. सगळीकडं आपल्याला तिखट मीठ लागलं पाहिजे. तर मस्त असं आपलं फरसाणची भाजी तयार झाली आहे. खायला एकदम मस्त लागते. तर तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी करू शकता किंवा तुम्ही चपातीवर भाकरीवर पण खाऊ शकता. तर मस्त अशी आपली फरसाणची चटपटीत अशी भाजी तयार झाली आहे. करायला एकदम सोपे आणि खायला एकदम मस्त लागते. तर झटपट होणार ही चटपटीत रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा प्रकारे फरसाणची भाजी पण करायला विसरू नका. धन्यवाद.